भंडारा जिल्ह्यातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी कॉपीमुक्त आणि भयमुक्त पद्धतीने परीक्षेला सामोरे जावे, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी केले आहे. भंडारा जिल्ह्यात बारावीच्या परीक्षा दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होतील, तर दहावीच्या परीक्षा एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून घेतल्या जातील. राज्याचे मुख्यमंत्री आणि शिक्षणमंत्री यांच्या आदेशाने भंडारा जिल्ह्यात शंभर दिवसाच्या कृती आराखड्याअंतर्गत कॉपीमुक्त अभियान राबविण्यात येत आहे. भंडारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी भयमुक्त, कॉपीमुक्त पद्धतीने आणि आत्मविश्वासाने प्रामाणिकपणे परीक्षेला सामोरे जावे, यासाठी जिल्हा प्रशासन आपल्यासोबत आहे, असे आवाहन भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान केले आहे.
प्रिय विद्यार्थिनो, नागरिकांनो, नमस्कार. भंडारा जिल्ह्यात येत्या दहावीची परीक्षा, येत्या बारावीची परीक्षा वर होत आहे. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय शिक्षणमंत्री यांच्या शंभर दिवसाच्या कृती आराखडा अंतर्गत कॉपीमुक्त अभियान भंडारा जिल्हा राबवण्यात येत आहे. प्रिय विद्यार्थिनो विद्यार्थिनो आपण परीक्षा कॉपीमुक्त, भयमुक्त वातावरणात तुमचे उज्ज्वल भविष्यासाठी निर्धास्त आत्मविश्वासाने आणि प्रामाणिकपणे परीक्षेत समोर जावे यासाठी जिल्हा प्रशासन आपले सोबत आहे. राज्यामध्ये कॉपी प्रकरणास पूर्तता प्रतिबंध करण्यात आलेले असून भंडारा जिल्हा प्रशासनाने दक्षता समिती अंतर्गत अठ्ठावीस भरारी पथक तसेच संवेदनशील परीक्षा केंद्रावर एकवीस विशेष बैठे पथक नेमण्यात आले आहे. पोलीस प्रशासनाने गोपनीय आणि गुप्तचर विभागमार्फत विशेष पथकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. कॉपी करणारे या किंवा गैरप्रकार करणारेवर व्यक्तीवर प्रशासकीय तसेच फौजदारी कारवाई परीक्षा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत कारवाई करण्यात येईल. महाराष्ट्राची अस्मिता जोपण्यासाठी आपण सर्वजण मिळून न्याय मार्गाने शिक्षणाला पुढे नेऊयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.